नदीजोड म्हणजे केवळ पाण्यालाच नव्हे तर विभिन्न संस्कृतीला आपण जोडण्याचं काम करतोय. थोडक्यात काय तर सिंचन, पुनर्भरण, दळणवळण या अनेक लाभांच्या सोबतच आपल्याला माणूस जोडायचा आहे. अशी एक उदात्त मनोवृत्ती ठेवून आपण आज या कार्यशाळेमध्ये उपस्थित झालो आहात. तेव्हा पुनश्च एकदा मान्यवरांचं आणि आपलं स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांना, विशेषतः माननीय मंत्री महोदय आणि अपर मुख्य सचिव यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि या ठिकाणी एक सांकेतिक पद्धतीनं तुलसीला पाणी देऊन या कार्यशाळेचं आपण उद्घाटनही करावं. भारतरत्न सर विश्वेश्वरय्या आम्हा सर्व अभियंत्यांचं दैवत, प्रेरणा आणि उत्साहाचा स्रोत, आणि त्यांना अभिवादन यासाठी की त्यांच्या सद्गुणांना आणि त्यांच्या वृत्तीला आपल्याला अंगीकृत करायचं आहे. यासोबतच तुलसीचं सुद्धा आपण याला पूजन आपण एका अर्थाने केलेलं आहे. नमो नमस्ते तुलसे महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धनी आधी व्याधी त्वरा नित्यम तुलसीत्वम नमोस्तुते. तेव्हा आजच्या या कार्यशाळेचं उद्घाटन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण हा आनंद साजरा करूया. यानंतर सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. ते सुद्धा विशेष पद्धतीनं आहे की एक रोपटं आणि एक ग्रंथ या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि तो ग्रंथही सेवानिवृत्त सचिव विद्यानंद रानडे सरांच्या पाण्यात तुझा रंग कसा असा ग्रंथ आहे आणि रोपटे आहेत. तेव्हा सर्वप्रथम मी कपोले साहेबांना विनंती करतो की आपण माननीय जलसंपदा मंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आपण स्वागत करावं, रोपटा आणि ग्रंथ देऊन. अपर मुख्य सचिव माननीय श्री दीपक कपूर साहेब यांचंही स्वागत कपोले साहेब करतायत. यासोबतच एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आपल्या व्यासपीठावर आहे, माजी मंत्री माननीय अण्णासाहेब मस्के यांचं स्वागत माननीय तिरमनवार साहेब करतायत. माजी कृषी मंत्री आणि जलसंपदा मंत्री म्हणून ते राहिलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी स्वागत आहे श्री प्रमोद मांदाडे साहेब, महासंचालक मेरी, तिरमनवार साहेब करतायत. माननीय शेखरजी गायकवाड साहेब हेही या ठिकाणी सद्भाग्याने उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत तिरमनवार साहेब करतायत. डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी साहेब यांचंही स्वागत या ठिकाणी तिरमनवार साहेब करतायत. तिरमन पृथ्वीराज फाळके अधीक्षक अभियंता यांना मी विनंती करतो की त्यांनी तिरमनवार साहेब आणि कपोले साहेब यांचं स्वागत करावं. नदीजोड संकल्पना ही कशी एकोणीसाव्या आणि विसाव्या शतकात रुजली आणि या कार्यशाळेचा हेतू काय याचा प्रास्ताविक करण्यासाठी अत्यंत सन्मानपूर्वक मी या ठिकाणी पाचारण करतोय श्रीयुत अतुल कपोले, कार्यकारी संचालक.
महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ व गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या आजच्या नदी जोड प्रकल्पाच्या कार्यशाळेला उपस्थित असलेले आपल्या खात्याचे अत्यंत अनुभवी आणि वरिष्ठ मंत्री माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, आपल्या खात्याला नवी ऊर्जा देणारे आपले अतिरिक्त मुख्य सचिव श्री दीपक कपूर साहेब, त्यांच्या समवेत उपस्थित असलेले माजी मंत्री श्री अण्णासाहेब म्हस्के साहेब, शेखरजी गायकवाड, मल्लिनाथजी कलशेट्टी, माझे सहकारी मांदाडे साहेब, तिरमनवार साहेब. आजच्या कार्यशाळेचं उद्दिष्ट असं आहे की या संकल्पनेला घेऊन आपण ज्या योजना तयार केलेल्या आहेत, ज्याला काही प्रकारे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल्स मिळाले आहेत, काही सर्वेक्षणाधीन आहेत, या सगळ्या योजनांचा आढावा घ्यायचा आहे. आणि या विद्येच्या माहेरघराच्या पुण्यनगरीत मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. यशदाच्या या प्रसन्न आणि सात्विक वातावरणात आपण सगळ्यांनी या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, नवीन ज्ञानवर्धन करून नवी दिशा घेऊन आपण इथून जावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर दोन सादरीकरण आहेत आणि त्यानंतर खुली चर्चा आहे. तर पहिलं सादरीकरण जे आहे ते पाणी परिषदेचं आहे आणि त्यानंतर नदीजोड प्रकल्पचे मुख्य अभियंता यांचं आहे. तेव्हा सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या समोर असलेल्या सोफ्यावर आसनस्थ व्हावं कृपया.
The Maharashtra Pani Parishad is a non-government organization established with the objective to study the availability, proper distribution and utilization of water in the state of Maharashtra in particular and all over the country in general. In Maharashtra, the availability of water is uneven over different areas. The rainfall varies from four hundred millimeters to six thousand millimeters. The area with rainfall less than seven hundred fifty millimeters, which covers most of the water deficit zone, is almost forty-five percent of the state. The groundwater potential is also poor in the state. Shortage of water has affected industrial development in Maharashtra. The main agro-based industry in Godavari, Krishna and Tapi basins is the sugar industry. This industry has been instrumental in all-round development in various fields such as education, health, small-scale industries, communications, et cetera.
साधक बाधक साऱ्या मुद्द्यांचा समावेश करून अतिशय सुंदर अशी ही डॉक्युमेंटरी तयार केलेली आहे आणि ती पाहत असताना मला एक वेगळा आनंद झाला तो असा की या महाराष्ट्रातले एक दूरदर्शी दोन व्यक्तिमत्व त्यांचंही दर्शन झालं. एक म्हणजे गणपतराव तथा आबासाहेब देशमुख आणि दुसरे म्हणजे बाळासाहेब विखे पाटील. आणि माझं भाग्य असं आहे की त्यांच्या सहवासात मला काही काळ राहता आलं. मुख्य अभियंता श्री प्रकाशजी मिसाळ, नदीजोड प्रकल्प नाशिक, त्यांना मी विनंती करतो की आपलं सादरीकरण आपण सादर करावं.
नमस्कार.
मला वाटतं महाराष्ट्र पाणी परिषदेने दोन हजार पंधरामध्ये तयार केलेलं व्हिडिओ फिल्म होती ना, त्यामुळे त्यातला थोडाफार डेटा आजच्या सिच्युएशनमध्ये कमी जास्त असू शकतो, पण आपल्याला ती एक खऱ्या अर्थाने उद्बोधक अशी फिल्म आता बघायला मिळाली. आणि त्या पार्श्वभूमीवरती आपले सन्माननीय मंत्री महोदय, आपले सन्माननीय अपर मुख्य सचिव, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, इतर सन्माननीय उपस्थित खात्यातील अधिकारी, महाराष्ट्र पाणी परिषदेचे सर्व संबंधित सदस्य, पदाधिकारी, त्या प्रेझेंटेशनच्या पार्श्वभूमीवरती आपण या शासन म्हणून काय करतोय याची कशी सांगड घालता येईल याच्यासाठी माननीय मंत्री महोदयांनी त्यांच्या पहिल्याच बैठकीमध्ये आपल्याला सूचना दिल्या होत्या आणि विभागाने देखील तत्पर त्या दहा दिवसाच्या आतच ही आजची कार्यशाळा घडवून आणलेली आहे. तर माझ्या
एक दूरदर्शी अभ्यासू व्यक्तिमत्व, लेखन, वाचन, भाषण या सर्व माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे. आदरपूर्वक श्री यारा जाधव सर.
मंत्रिपदाचा कारभार स्वीकारून एक महिनासुद्धा झाला नाही, त्याच्या आत आपण पाणी प्रश्नावर चर्चा करण्यासाठी ही बैठक बोलवली. यावरूनच आपली या क्षेत्रातील विकासाबाबतची तळमळ आणि तत्परता दिसून येते. आपल्या कार्यकाळात महाराष्ट्राचे सिंचन क्षेत्र पाणी वापरामध्ये खूप चांगली प्रगती होईल अशी आम्हाला आशा.
आणि असंच एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणजे माजी कृषी मंत्री माननीय श्री अण्णासाहेब म्हस्के सर, त्यांना मी आदरपूर्वक निमंत्रित करतो आणि त्यांना व्यक्त होण्याची विनंती करतो.
या ठिकाणी कमीत कमी पैसे लागतात आणि सहजगत्या पाणी उपलब्ध होऊ शकतं. याला आपल्याला प्राधान्य दिलं पाहिजे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन या गोष्टी निदान सुचवल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीप्रमाणे त्याची अंमलबजावणी जर भविष्य काळामध्ये जर झाली तर पुढच्या चार पाच वर्षामध्ये पुष्कळ चांगलं काम यासाठी होऊ शकतं. म्हणून अशा दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करावा आणि असलेल्या पाण्याचा वापर, मग ते सोसायट्या असतील, ज्या ठिकाणी पाणी वापर कमी आहे त्या ठिकाणी कंपल्सरी ड्रिप इरिगेशन असेल, स्प्रिंकल इरिगेशन असेल किंवा इतर माध्यमातून त्याचा वापर हा आपल्याला करता आला पाहिजे. अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. आणि खरोखर जी काही आता पाणी वापराच्या दृष्टीने विशेषतः जागृत झालेलं आहे. शंकरराव चव्हाण ज्या वेळेला चीफ मिनिस्टर होते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी होतो. ते त्यावेळेला एकमेव मंत्री की ज्यांनी स्वतःकडे पाटबंधारे खातं ठेवलं.
कारण त्यांना जायकवाडी पूर्ण करायची. आता सुद्धा दुसरे दुसरे आता चीफ मिनिस्टर झालेले आहेत आपले फडणवीस साहेब, त्यांनी स्वतःकडे पाटबंधारे खातं ठेवलं. म्हणजे ज्याला हे काम करून घ्यायचंय त्यांनी ती इतर कुठल्याही खात्यापेक्षा या खात्याला प्राधान्य दिलं. हा वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारचा फरक आजच्या काळामध्ये आपल्याला दिसतो आणि त्याची अंमलबजावणी करणारेच आपण सर्वजण, आजी माजी सर्व पदाधिकारी किंवा सर्व तज्ज्ञ मंडळी आहेत, त्याच्यातनं योग्य तो अशा प्रकारचा निष्कर्ष काढून आपण चांगल्या प्रकारचं भविष्यकाळ आपल्या महाराष्ट्रासाठी होईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीयुत दीपक कपूर साहेब, अपर मुख्य सचिव, त्यांना मी निमंत्रित करतोय आदरपूर्वक.
सरगोडिनने पंच्याण्णव मध्ये वर्ल्ड बँकची कॉन्फरन्स मध्ये एक अत्यंत इमॉर्टल वाक्य सांगितला होता की पहिले दोन वर्ल्ड वॉर्स जो विश्वयुद्ध झाले त्यांच्या तर ठीक आहे, तो जिओग्राफिकल बाउंड्रीज होती, पण तिसरी वर्ल्ड वॉर पाण्यावर होईल. The third world war will be on water. आणि इस्माईल सरगोडिनचा हा वाक्य मी आज आठवण करत होतो. अशीच एक कॉन्फरन्स होती आणि आज आपण त्यासाठी बसलो आहे. मी खऱ्या अर्थाने आणि हे मनापासून सांगतो की मी अत्यंत मनापासून सन्माननीय नामदार श्री विखे पाटीलजीचा आभार व्यक्त करतो. ही कॉन्फरन्स पूर्णपणे त्यांची कल्पना आहे आणि हे आजची नाही आहे. ज्या दिवशी साहेबांनी चार्ज घेतला त्याच दिवशी त्यांनी हे मला सांगितलं होतं की पाणी परिषदचे लोकांना बोलून आपल्याला रिव्हर लिंकिंग वर बरचसा काम करायचं आहे आणि immediately within two weeks, three weeks he conference करायची आहे and then we followed it up. सरांच्या माझ्याशी बोलताना एक त्यांचा एक भावुक क्षण होता की त्यांचे वडील स्वर्गीय सन्माननीय श्री बाळासाहेब विखे पाटीलने महाराष्ट्रमध्ये एक संकल्पना मांडली. सरांना शायद आठवण नसेल, सन्माननीय बाळासाहेब विखे पाटील जेव्हा एमओएस फायनान्स होते गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये, तेव्हा मी डायरेक्टर व्हिजिलन्स आणि सीबीआय होतो आणि दोनदा सर त्यांनी मला नॉर्थ ब्लॉक मध्ये बोलावला होता आणि आपल्याला अजिबात आठवण नाही, माझी दोनदा आपल्याशी भेट तिथे झाली आहे. माझे ऑफिसमध्ये बरेचदा लोक येतात की तुमच्याकडे आता रिव्हर लिंकिंग प्रोजेक्ट सुरू झाले आहे. आम्ही म्हणतो बरोबर आहे.
कॉस्ट किती आहे? सत्याऐंशी हजार करोड, यांची पस्तीस हजार करोड, मराठवाडा फिफ्टी फाईव्ह. मग सर शेवटचा प्रश्न असते, टेंडर केव्हा निघ? आता सर माझी काही अडचण नाही, काम आपण करतो आहोत, टेंडर तर निघणारच. माझे प्रिय मराठी लेखक आहे वृंदा करंदीकर, त्यांची एक लाईन मला आठवण येते आहे की जिथे सत्ता तिथे पोळी. आता सर पोळी आली, सत्ता आली तर टेंडर आली आणि इरिगेशन आले, त्यांचा अत्यंत आत्मिक संबंध आहे. या आत्मिक संबंधामध्ये मला काही म्हणायचं नाही. It's a practical aspect. We have to issue tenders to get the work completed. Issue is की थिंकिंग काय आहे? Are we limiting ourselves only to tenders or are we thinking की या स्कीमला स्पीडली इम्प्लिमेंट करून आपण गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटकाचे पुढे जाऊ शकतो, आपण एक चायनाची प्रगतीची स्पीडला बीट करू शकतो? This has to be the thinking. Tenders obviously काढल्याशिवाय काम होणार कसे, पण असं लिमिट ना करता लार्जर विजन आपण ठेवू. हा आजची सन्माननीय मंत्रीजीची कॉन्फरन्सचा खरा उद्देश आहे.
मार्गदर्शक म्हणून आलेले मंत्री महोदय संपूर्ण कार्यशाळेमध्ये ज्याला असं म्हणून इतके समरस झाले आणि त्या कार्यशाळेला एक सुंदर आकार त्यांना त्यांनी दिला, तर त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि अत्यंत आदरपूर्वक त्यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
या जशी मी महसूल मंत्री असताना तर उमाकांत दांगट यांची एक समिती आपण केली होती आणि त्यांनी जो प्रस्ताव दिला तर शेखर गायकवाड साहेब सुद्धा होते, आम्ही तो स्वीकारला. आज राज्यातल्या महसूल विभागामध्ये आज जे मोठ्या प्रमाणामध्ये जे नियमाची नियमांचं या ठिकाणी काही नियम कालबाह्य झाले ते रद्द केले, त्यामुळे कामाला गती आहे. त्याच पद्धतीची एक समिती आपण स्थापन करून त्या ह्या सगळ्या जुन्या नियमांच्या बाबतीमध्ये जे काही अडथळे आहेत विकास कामामधले, त्यामुळे कामाला गती मिळत नाही, अशा सगळ्या बाबींचा विचार करत कालबाह्य झालेल्या सगळ्या नियमांचा मला वाटतं कपूर साहेब आपल्याला विचार करावा लागेल. ही समिती विचार करेल, त्यांना एक दोन तीन महिन्याचा कालावधी देऊन मला वाटतं त्यांनी जर त्या पद्धतीचा आपला आवाज दिला तर आणखीन या कामाला गती देण्यामध्ये आपली मदत होईल. दुसरी माझी कल्पना आहे की ॲडवायझरी बोर्ड आपण जर केलं कृष्णा खोऱ्याच्या स्तरावर आणि गोदावरी खोऱ्याच्या स्तरावर, ॲडवायझरी बोर्ड यासाठी की ही जी महाराष्ट्र पाणी परिषदेची मंडळी आहे ते मी चार तीन महिने आहे, चार महिन्यातून एखाद्या जमतील, बोलतील, आपलं कॉन्ट्रीब्युशन देतील आणि त्यामध्ये त्यांचा अनुभव, त्यांना जे वाटतं ते आपल्याशी शेअर करतील. शेवटी आपली जी कार्यपद्धत आहे, अंमलबजावणी करणारी यंत्रणा आहे, त्यांचं काम चालू राहील, परंतु या लोकांचा सहभाग, त्यांची इच्छा आहे आपलं योगदान देण्याचं, त्या संदर्भात मला वाटतं काहीतरी आपल्याला याबद्दल पुढं काम करण्याची आवश्यकता आहे. तर म्हणजे मगाशी माननीय कपूर साहेबांनी जो ब्रह्मपुत्राचा विषय मांडला, एवढं मोठं मला वाटतं जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठा स्केल राहणार आहे डॅमचा. त्यातून आज आपल्या आसाम ते बांगलादेशपर्यंत त्या पाण्याचा परिणाम होणार आहे. आता हे काही पाण्याचे वाद आंतरविभाग राहिले ना, आता आंतरदेशीय झालेले आहे. जो मला वाटतं सतलजवर त्या पद्धतीचा वाद पाकिस्तानच्या निमित्तानं वर डॅम बांधायचे आणि संपूर्ण पंजाब प्रांतावर परिणाम होईल अशा प्रकारचा आता आता पाणी हे एक प्रकारचं मला वाटतं शस्त्र वापरण्याची भूमिका सुरू झाली. तुम्ही आता तुमची मानसिकता बदला की आता दरवर्षी फक्त दहा टक्के निधी मिळणार आहे प्रकल्पाला, वीस टक्के मिळणार आहे, आणि म्हणून आम्ही पंचवीस वर्ष आराखडे तयार केले इथं. हे प्रेझेंटेशन मी जे पाहिलं हे केवळ त्या निधी उपलब्धतेवर आपण केलेले आहे. आता आपल्याला दरवर्षी तुमच्या माग तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही निधी निधी द्यायचा प्रयत्न करतो, आम्ही माझा प्रयत्न आहे. फक्त तुमची तयारी आहे का प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याची, हे तुम्ही प्रकल्प दोन्ही कार्यकारी संचालकांनी आपल्या विभागाच्या अधिकाऱ्यांची तुम्ही थोडं बसा, विचारमंथन करा, आम्हाला नेमकी आम्हाला तुम्ही तुमचं रोडमॅप द्या. माननीय कपूर साहेब आहेत, अतिशय मेहनत घेत आहेत रोज त्या या प्रकल्पांच्या राज्याला सिंचन वाढवण्याकरता, त्यांना तुम्ही सांगा. आपण एक त्या संदर्भात एकदा आपण आपल्या स्तरावर चर्चा करू. पण we have to go आहे. मी सुरुवातीला म्हटलं आउट ऑफ बॉक्स थिंकिंग केल्याशिवाय आपले प्रकल्प होणार नाही. नाही ते नदीवर प्रकल्प फक्त सादरीकरणासाठी राहतं. इतकं टेम्पसी इकडे आलं, तिकडे टेम्पसी तिकडे गेलं, आलं काहीच नाही आपल्या बाजारामध्ये. असं व्हायला नको. Take it up a challenge. आपण या राज्यामध्ये जलसंपदाच्या आपल्याकडे मिळाल्या खात्यामध्ये I tell you we will make wonders. जे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आपलं काय सांगितलं होतं, काय राज्याचं घोषवाक्य आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही, हे डोक्यात ठेवा. What is said त्याला महत्व आहे. त्यामुळे मला वाटतं आजच्या कार्यशाळेच्या नंतर सगळे एकत्र बसतील, त्या विभागातले लोक तुमच्या प्रोजेक्टवर चर्चा करतील, त्या संदर्भात एक रोडमॅप तुम्ही तयार करा. एक आपला लागेल वर्ष सहा महिने लागेल बँकेकडून, वेगवेगळ्या भागातून, केंद्राकडून, वित्तीय संस्थाकडून निधी उभा करायला. पण I can assure तुम्हाला एक अतिशय वेगळं जलसंपदा खातं पाहायला मिळेल, एकदम वेगळं. मी आपला आपल्या मुख्य सचिव माननीय कपूर साहेबांचा धन्यवाद देईन की त्यांनी यात विशेष पुढाकार यामध्ये घेतला. माझे पोलीस साहेब, माननीय तिमनवार साहेब यांनी सुद्धा त्याच्यात विशेष पुढाकार घेऊन आणि मला विशेष करून महाराष्ट्र पाणी परिषदेच्याही सदस्यांचं मनापासून अभिनंदन करायचे, धन्यवाद द्यायचे. आपल्या वयाचा विचार न करता मी सुरुवातीला म्हटलं इतकं समर्पित आणि निस्पृहपणे काम केलं तरच महाराष्ट्र पुढे जाईल. आणि ते त्यांचं हे त्यांची जी उपस्थिती आहे हीच आपल्याला प्रेरणादायी आहे, मार्गदर्शक म्हणून ठरणार आहे. त्यांचा सुद्धा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि विशेष करून आपले सगळे जे अधिकारी आज उपस्थित आहेत, आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की ही दिस is a challenge, आपण ते स्वीकारलं पाहिजे. मनापासून आयोजकांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोड प्रकल्पाबाबत आयोजित या कार्यशाळेचे आपले मुख्य प्रेरणास्रोत आमचे लाडके मंत्री श्री राधाकृष्ण विखेजी पाटील यांचं मी सर्वप्रथम आभार मानू इच्छितो की केवळ आणि केवळ त्यांच्या प्रेरणेमुळेच ही कार्यशाळा संपन्न होऊ शकलेली आहे. नंतर माजी राज्यमंत्री माननीय श्री अण्णासाहेब मस्के हे या परिषदेला पूर्ण वेळ उपस्थित राहिले, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. त्यानंतर आमच्या खात्याचे अतिरिक्त मुख्य सचिव श्री कपूर साहेब हे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. इनफॅक्ट त्यांना मुख्यमंत्र्यांची दुसरी बैठक होती आज, तरी पण त्यांनी त्या बैठकीपेक्षा आपल्या या कार्यशाळेला जास्त महत्त्व दिलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन ते आपल्या कार्यशाळेला उपस्थित राहिलेले आहेत. त्यामुळे मी त्यांचाही देखील विशेष आभार मानतो. त्यानंतर आपल्या पाणी परिषदेचे सर्व सदस्य श्री डी एम मोरे साहेब, श्री डी वाय नळगीकर साहेब, श्री विवेक आपटे, श्री R M Landge, Shri Y R Jadhav Saheb, advocate A M Shaikh, Shri N M Patil, Shri V G Bhangare, Shri G M Konde, Shri Ashok Vaditake, Shri Eknath Sarode, Shri Uttamrao Nirmal आणि श्री एस ए नागरे या सर्व विशेष निमंत्रणाचं विशेष निमंत्रितांचं विशेष आभार, कारण त्यांनी त्यांच्या वयाची चिंता न करता काल सकाळी, म्हणजे मला आठवतंय संभाजीनगरहून सकाळी नऊ वाजता निघालेले आहेत वाय आर जाधव साहेब वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी, आणि इथे काल संध्याकाळी त्यांनी जवळपास तीन तास आपल्या अधिकाऱ्यांची सुद्धा चर्चा केली, त्यांची हजेरी घेतली म्हटलं तरी हरकत नाही, आणि परत आज दिवसभर आज आपल्या कार्यशाळेला उपस्थित आहेत. म्हणजे या सर्वांचा आम्ही विशेष आभार मानतो. तसंच या कार्यशाळेला म्हणजे ज्यांच्यामुळे ही कार्यशाळा संपन्न झाली ते आपले सर्व विभागाचे अधिकारी, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, तसेच आमचे डी जी मेरी श्री प्रमोद मांदाडे साहेब आणि इतर सर्व मुख्य अभियंता यांच्या सर्वांचा आभार मी मानतो आणि ही कार्यशाळा संपन्न झाली असं जाहीर करतो. धन्यवाद.